तर तिकडे Sharad Pawar यांनी आज Parbhani मध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली. Parbhani तल्या घटनेनंतर सोमनाथ या तरुणाचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्याच्या कुटुंबियांची आज Sharad Pawar यांनी भेट घेतली. यावेळी मुलाला मारहाण करून त्याचा खून केल्याचा आरोप सोमनाथ यांच्या आईनं केला. सर्व आरोपींना फाशी द्या अशी मागणी सुद्धा केलेली आहे. तर खरी वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आलोय, जे घडले ते अतिशय धक्कादायक आहे अशी प्रतिक्रिया Sharad Pawar यांनी व्यक्त केली आहे.
माझ्या मुलाचा मर्डर केला, माझ्या मुलाला मारहाण केला, जीव घेतला 4 दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती, आई तुम्ही या, तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला येऊन 2 गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाही, सांगायला नाहीत, कसलाच कळविल नाहीत सर. 4 दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केलं त्यांना सर्वांना 10 पासून 15 तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
असं जे काही घडलं ते सगळ्यांना धक्का लावणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी हा Parbhani चा प्रश्न मांडला. आम्ही राज्य सरकारची जाऊन भेटू, तुमचं जे काही म्हणणं आहे हे सगळ्यांच्या समोर तुम्ही मांडलं, ते योग्य ठिकाणी आम्ही पोचू आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सक्त कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही जी कुटुंबाची मागणी आहे ती मागणीसुद्धा राज्य सरकारकडे पोहोचवणं ही आमची जबाबदारी राहील.